नमस्कार, मी प्राची राजाराम, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आजचा आपला विषय किचन संबंधी आहे. तर गृहलक्ष्मींसाठी हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर बघा, किचनमध्ये तुम्ही कोणती चूक टाळल्यामुळे घरामध्ये पैसा टिकू शकतो यावरती आपण आज बोलणार आहोत. तर लक्षात घ्या गृहिणींनो, गृहलक्ष्मी म्हणून तुम्ही घर सांभाळता ही फार मोठी गोष्ट आहे, कारण मी सुद्धा एक स्त्री आहे, त्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. पण अनेक वेळा होतं काय, तर किचनची दिशा आपली चुकीची असते, त्यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही. एक्झॅक्टली आपल्याला माहित नसतं की घरामध्ये पैसा का टिकत नाही. तर पहिली तपासून घ्या तुमची किचनची दिशा कोणती आहे, यावरून सगळ्या गोष्टी उलगडल्या जातील. आणि त्यानंतर मी जो उपाय सांगते तो नक्की तुम्ही करून बघू शकता. जसे की बघा, जर का तुम्हाला पॉसिबल असेल दक्षिण पूर्व म्हणजेच आग्नेय दिशेला किचन ठेवणं हे शास्त्रकाराने योग्य मानलं आहे. तर त्या, त्या दिशेला जर का किचन शक्य असेल तर त्या दिशेला तुम्ही किचन शिफ्ट करू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जर का आग्नेय व्यतिरिक्त तुमचा किचन हा चुकीच्या दिशेला असेल तर घरामध्ये सतत वादविवाद होणार, खर्च अनावश्यक खर्च वाढत राहणार. त्यामुळे किचनची जागा ही तपासून घ्या. आणि जर का तुम्हाला डाऊट येतोय की घरामध्ये वादविवाद तर घडतायत, पैशाला पैसा जोडला जात नाहीये, तर उलट खर्चच वाढत जातोय, पैसा येण्यापूर्वी खर्चाच्या दिशा या ठरलेल्याच असतात. जर का अशा गोष्टी वारंवार तुमच्या बाबतीत घडत असतील तर जाणून घ्या तुमच्या किचनची दिशा. आणि फक्त चारशे नव्याण्णवमध्ये माझ्याकडून वैयक्तिक तुम्हाला मार्गदर्शन मिळू शकतं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती डायरेक्ट तुम्ही माझ्याशी बोलू शकता. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. धन्यवाद.